अरे बाव तळेले एवढी मोठी चटणी आली बा वाटीभर गप्पा गपात लागली खायला पुरे कॅनडीतलं पाणी आधी कॅन्ड खाली गेली पाणी आली फुसफुस फुसफुस करायला असं खाली वाटीवर एवढे खातेस का आवले भारी लागायला नंतर मला माझ्या पोटात कळी आलेली आताच कळी जरा दमाने घे ना एवढी न गिळू ना हा एवढं काय पिसळपणे बघूया असं माणसं काय दुश्मन आहे का काय काय माहिती आहे नाही आलं होय हा याला जन्माचं आता हे कळलं आहे मी दुश्मनी काय आलं ना अरे मागं पण बघतो मी असं गप्पा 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 खालीस दहा महिने घेणार शी क तयार माग कुणी हा एवढं नाही राहत मग केवढं राहते के शेतामध्ये आलं तर काम करता पत्ता नाही तिथून यायचं गाडी उभा केली दाजी। कि दाज ते कॅडे घर आण आणाव भरून मी काय करते भाकर खाते जस काय असं काम करून दमली बाई अरे काय त्या लोकांच्या बाया काम करायचं मरण्याच्या नाही अशा कुचका नाही काय मी तो घास धरलेलो हातातून उघडून काय काय त्याच्यामुळे मला सासूच्या ठिकाणी अरे मस्त मी बाहेर गेलो गप्पा घेतीस ना हा घेतीस अंगवरून झोपतीस नंतर दाजी मग दुखालाय आणि कशाच दुखतय बाईचं चा। चांगल्या बँडकी फुगल्या तर बाई ती बँडकी नाही गुटुरु गुटरुकू करते तशी झाली हा दुखताय ते कुत्रे माग बसून बघते तिच्याकडं पण त्या एक कुट कर टाको हा एक भाकर टाकली मी त्यांना आज हा काय हा अर्धी भाकर टाकली पहिली मी पा आता मी म्हणलो नाही ती बी तिने गिळी अशी बरं का बोलता बोलता का बाबा खाती ती हा असं नाही दाजी तुम्ही जेवा बरं कशाचं मला म्हणती तुम्ही तरी काल जेवतो बसा का? ना गपचू पाहिले का असला ते पाहून पाहिजे मला आता मी बाई केलं तसं आहे ना मग आता आणि काय ते म्हणे घरची घरची हा तू हायस टिकली नाहीस दुसरी गेली असते अशी वर करून हम्म म्हणजे असते कोण राहत या माणसापासून हो कशा राहते ना असं अरे घराच्या बाहेर जात नाहीस कधी हा कुठे जाऊ आता कुठं रोज नाही का काय घरून आले की भाकरी विकरी मटण किटन घेतले की शेतामध्ये काम करायचा पत्ता नाही सोडी भाकरी केली की बसली जेवायला ते पा लागलं तिखट वी लगेच दंबर जवळ एक न माझ्याला आवडायला तुम्ही कुट्टा कुट्टा नाही आता पण तो काय करतो आता खुट्टा घेतो तुला असं हानतो कनी बरं का ते कसं आहे जे खाय प्यायला भेटलं ना तिथं आस रात बा हो तुम्ही नाही तुम काय काय खालीस हा अरे काय म्हणतो मी तुला पाहिले काय चल तुमच्या मनासारखं एवडे कौन डोले वाले तरी भूत नहीं चैतन बीतन लुला का ही हाँ आता ये आए न सर उड़ा टाकून दिया फिल बाइक चैप्टर है तो लोकल कि दादी ने जेव जो उठल पे कुछ समझते सर संपत आएं सर हाँ तुम्हारा